चला तर मित्रांनो, आमचा थोडा प्लॅन चेंज झालेला आहे. आम्ही चाललो आता मांडवा बीचला. हो, मस्त पाऊस पण आलेला आहे. आहा.
पाणी उई.
चला पाणी सोडा, पाणी सोडा अंकल, पाणी सोडा. वाळू ते झालं म्हणून धावता येत नाही वाटतं. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कालचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही येताना जो काय प्रवास केलाय तो अजून एडिट करायचा बाकी आहे, बोलायला लागतोस ना.
कालचा ब्लॉग टाकला बा.
आता हा कधी येईल तेव्हा. आणि जस्ट आम्ही आता उठलोय, आम्ही बी झोपलाय अजून,
हा काय बोट पण नाही देत.
बोट पण नाही देत. आणि आम्ही घेतला आता नाश्ता करायला. रात्रीचा भात शिल्लक होता. आता जाऊया डायरेक्ट सारळ पूल. सारळ पूल ना.
उठला रे, उठला उठला.
चला तर मित्रांनो, आपण निघालो आता सारळ बीचला, मस्त नाश्ता बिष्टा करून. भाई मामाला आता टाटा करतोय आम्ही आता. भाई मामा
चला.
चला जाऊया.
कुठे?
उद्या परत घेतलीस तू?
चला मामा, धन्यवाद धन्यवाद. चला बाय बाय.
चलो गाईज,
आता आता नेक्स्ट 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 ट्रिप आमची चालू झाली आता.
आता कुठे?
आता सारळ वरून बघू,
सारळ वरून.
भेटेल तिकडे जाऊ. कोण? चला तर आम्ही थांबलोय इथे बायपासला, मच्छी बघतो काय.
काय किती हवी? कुर्ला घेतोय.
कशा? ही बघा, मला फ्री दिली.
किती हवी?
हम्म
खाली गेला ते कुर्ल्या काय खायला गेला.
ए, गेली गेली गेली.
वा जेवढी मोठी चौकी ही एक आहे कुर्ली बघ.
हा, कशी आहे ते? चालली.
बोल कशी बाई? सगळी घे बघ, आठशेची घे. आठशे हा, हे बघ. किती आहे तुला?
मटन येईल एक किलो, एक किलो मटन येईल.
कितीला हवी? हा फोटो काढ. आठशेला गेला तुला. आम्हीच काढतो तुझ्या मार्केटला नाही, आमची स्वतःची घर. असं दिवस किती जायचं?
हे बघा लागलं.
काय लागलं?
वरळी आई सांगत होती बघ.
काय?
वरळीची.
चला तर मित्रांनो, आम्ही घेतले चिंबोरी आणि कोलबी भांडुपला न्यायला. आणि पाऊस पण जबरदस्त टाइमवरती झालाय, पूर्ण भिजलो आम्ही सगळेजण.
मी नाही भिजलो, मी नाही भिजले.
येतच भिजलो. तुम्ही भिजले?
हे काय बिल?
लोळू दे पाणी तुला.
<laughs> लढवतो. चला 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 तर मित्र, आम्ही थांबलो इथे बायपासला, कारण की हर्षलचे एअरपोर्ट आलेत मामाकडे. मामा घेऊन येतो आता. चांगली कामं करता, एक एक थांबायला लागला तर.
हो बाबू,
आम्ही चिंबोऱ्या घेतल्या ना, वहिनीसला फ्री दिली चिंबोरी. वा
वहिनी लाडकी गाव वहिनी.
वहिनी लाडकी. भरलेली आहे
आणि काय हे?
याच्यावर समजतं भरलेली आहे.
अशाच दिल्या आपल्याला सगळ्या.
असं दाबायचं कधी पण घेताना चिंबोडे नाही, इथं दाबायचं.
हा हम्म
इथं दबलं ना की समजा पोकल आहे.
हा हा काय दबले? दबत नाही ना मग? दबत नाही ना?
बघा हात लावा ये.
हम्म हम्म.
घाबरे घाबरे डरपो.
चला भाई मामा आलाय, हर्षलचा एअरपोर्ट विसरलेला म्हणून घेऊन आलाय. आणि इकडं भाऊ पण भेटले. फोन केला रात्री तुम्हाला? फोन चार्जिंगला होता माझा.
नाही, हे तिकडे होते, हे तिकडे होते तिकडे. हे असे एअरपोर्ट विसरले म्हणून जरा थांबलो हर्षलजी. हा चलो.
हा बाय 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 बाय.
नाही, हे मामाकडेच होते, नागावला होतो. हा
तुम्ही कसं झालं? चला आम्ही पण चाललो आता सारळला.
सारं
सारळवरून रांजणखार.
संध्याकाळ घरी जाणतो आलं तसे.
चला तर मित्रांनो, आमचा थोडा प्लॅन चेंज झालेला आहे. आम्ही चाललो आता मांडवा बीचला, कारण की सारळ बीच वरती आता घाण बिन असेल म्हणून जात नाही तिकडे. म्हणून आम्ही चाललो आता मांडवा बीचला. बाकी गँग सगळे गेले पुढे.
तर राहू दे, पिशव्या टाकल्या तर त्या हातात. ए
चला मांडवा मांडवा मांडवा.
अच्छा.
थांबले मग म्हणून मला विचार.
बस कर.
हर्षल घे मोबाईल.
चला, मस्त वारा विरा सुटलाय, भरती वाटतं समुद्राला. हा. तिथे मांडवाचा सिम्बॉल, तिकडे जाऊन फोटो काढूया आपण सगळेजण जाऊन.
नाही खाणार.
हम्म अरे चल रे.
स्पेस भरपूर आहे ना मांडवाला. चला.
आता मांडवा जेटीच्या सगळ्या बोटी बंद आहेत पावसामुळे, म्हणून इथं काय रश नाही, पूर्ण सगळं खाली आहे इकडे. हा. आम्ही आलो खास इथं फोटो काढायला. फाउंटन सिझलर्स कुठे आहे कोकिला? अलिबाग. ओ मस्त पाऊस पण आलेला आहे. आहा, ते तिकडे गेले हार्दिक आहे.
मस्त पाऊस होतोय.
ते घाण बघ. सगळं शांत आहे समुद्र मांडवा बीचचा.
पाणी उई.
चला पाणी सोडा, पाणी सोडा अंकल, पाणी सोडा. आम्ही शॉर्टकट बीच वरती आलोय, कारण तिकडे जाम दगडी आहेत म्हणून या इकडे आलोय जवळच. मी वरतीच गाडी लावली.
हा.
आता कोण नाही नेणार आता. चला मांडवा बीच. त्या खडकाच्याकडे जायचं, पाय जाता ना पा. हम्म अकरा वाजले, ऊन तापायला लागलंय. वाळू ते झालं म्हणून धावता येत नाही वाटतं. हम्म घे बरोबर,
तळाला घे.
बाटलीत टाकून घे.
असे घेतात ना गाल्यावर.
ही नको, तो घाण आहे.
काय
हे चावी.
चला नानोटी दिसली, नानोटी. <laughs> चला गाड्या गाड्या.
आणि उडवेल चला रे. मग तसलोच चालतो.
काय काय रे?
आम्ही जाऊन पण अजून तिथेच आहे.
बुरशा आहे बुरशा.
पुरुषा.
दादा कसा आंघोळ नाही करत बुरशा.
हम्म
काय जे लेस बीस पाहिजे काय दादा? घ्या लेस घ्या जरा.
नको चल.
ए चला.
दहा रुपये एक.
चला मांडवा बीच फिरून झालेला आहे. आता जाऊया रांजणखारला, बॅगा बिगा ठेवूया आणि भुवनेश्वरला पाणी एका बघून यायला लागेल. नंतर मग तिकडे जाऊया. कपडे चेंज करायचे?
मी करणार.
तू करणार आहे? कर मग. चला जाऊया आता रांजणखार डायरेक्ट.
ते नको, मी शॉर्ट घाल.
चला आता आम्ही बॅगा इथं ठेवलेला मोहन भाऊंच्या इथे. आता जाऊया आता बॅगा घेऊन घरी.
साठ रुपये मिसळ, बारा रुपये वडापाव, कांदा पोहे. कशाला उतरते?
मिसळपाव साठ, वडापाव बारा, कांदे पोहे पन्नास, चहा कॉफी सब मिलेगा.
डान्स कर.
चला चिंबोऱ्या घेतल्या इथंच म्हणून. हम्म बायपास. बाबा काय करतायत? जेवण. आई कुठे गेल्या?
आई लावणी.
लावणीला.
आई घाल.
चला आता भुवनेश्वरला जाऊया. चला चला भुवनेश्वर. पाणी कमी आहे पण
असू द्या, असू द्या. शंभर एक गोष्ट बोलू नका.
शंभर वेळात बोलावं लागतं गोष्ट. तेव्हा पाणी वाढला मग. चला भुवनेश्वर. बाकीचे गँग दोघ जण गेले पुढे, आम्ही राहिलो मागे. आता त्यांना ऍक्च्युली चाललाय गाडी. नंतर जाताना तिकडे घेऊया ना आतमध्ये, ते चिखलातून जायला लागते.
हम्म.
चला रस्त्यावर, चला रस्त्यावर. चला आलो आहे भुवनेश्वरला. फुल भरलाय. वाहता पाणी प्यायला आपल्याला. जरा जरा या पटापटा. हम्म चला कमी जरा आहे, कमी दरामध्ये फुल मजा.
ए, वडे तरी. ए, वडे बोलू. एक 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 वडे टाकून दे.
वडापाव नारंगीचा स्पेशल वडापाव.
हा, नाही ते नंतर मग खराब होऊन पेक्षा पाऊल
हम्म चटणी बिटणी दिली का चुकी?
चटणी दिली का?
चला मस्त पाऊस पण आलेला आहे.
वरती नको तिला वरती.
तिला राहू दे वरतीच. <laughs> चला वडापाव खाऊन घ्या, ब्रेड वडा द्या.
हा, पाऊस आला मस्त चांगला.
चला वडापाव खाऊन घेऊया.
भाऊ बघा भाऊ
हा हा हा, तुला चावी जाईल तुझी.
चावी जाईल.
आणि बघा किती पास आहे.
मागच्या फुल पाऊस होता, पाऊस पाणी होता,
इकडं होता मग पाऊसच आहे ना.
पाणी अडवलं सगळं.
खाली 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 भेटो, खाली भेटो.
झाले का माझ्या?
ए, घे म्हणा.
हे गेली एक पार गेली.
पाणी गेला, पाणी गेला.
भूकंप झाला, भूकंप.
पडलो
चला साईडने चला.
पडलो.
काय का देख सकते बेअर ग्रिल्स इधर आया.
चला वाटेघरामध्ये आता झालं आपला पोहून.
तू पहिला पा- मागे बघ.
आता डायरेक्ट कुठं
काय हो
ना हाय जरासा.
तळ्यामध्ये, डायरेक्ट
काय तलाव उडी वडी
तळ्यामध्ये डायरेक्ट उडी मारूया.
मासा घेतला का? ए मासा घेतला का?
हो घेतले घेतले.
हाय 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 हाय. अरे कोलंबी पण आहे.
चला आता मित्रांनो, आपण आता या एवढ्या मोठ्या तळामध्ये उडी मारणार आहोत. या टोकापासून त्या टोकापर्यंत, ए या टोकापासून त्या टोकापर्यंत जायचं.
त्या टोकापर्यंत एन्जॉय. त्या टोकापर्यंत नाही, जो पहिला येईल त्याला हातामध्ये येणार.
बक्षीस बक्षीस.
बर झोपले.
खड्डा पडला. काय हाकून दिला तुम्ही.
खड्डा पडला.
अरे ते दगड दगड घेतलंय बघ.
बघ
स्प्राईट पितात तुमच्याच नसते.
बघ ही एक बाई आणि मला तिकडे इकडे येतो.
हो कॅमेरा पण हो हो इथं अँगल येतोय डोंगराच्या पलीकडे इथे काय अरे व्हिडिओ बघा.
पाणी बाहेर आला.
ये.
अरे हे, तो डोंगर पण दिसतोय.
हा, उडव उडव पाण्यात उडव. काय? ए, ए,
गॉगल
चड्डी चप्पल काय?
नाही काय ए फेकू नको.
ये आप देख सकते हैं भांडूप का इधर डॉल्फिन आया है.
मी अरे गवताळ टाक, फेकू नको ग. अरे हो बाबा.
ये तू कुठे इकडे ते पुढे राहा.
हो ते बघ हळूहळू यायला. हो तुम्ही त्याच्यावर काय स्प्राईट तिथे बिस्मिल्ला. त्याची पावर गेली उडी.
बस अरे
आवाज उभी, आवाज उभी.
असं आहे ना.
काय झाला? काय यायला
अरे पोच किती पोहोचलं पाहिजे.
ये तो किसी किसकी ना है.
अरे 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 आई सॉरी सर.
जो कैमरामैन वापस गए इधर एंगल शूट करने के लिए, तो आप देख सकते हैं.
हे कॅमेरा हल्ला रे.
दादा हरवला, हे दादाने हरवला.
काहीच नाही ना उडी मारली तुम्ही. तुम्ही हलाल तेव्हा तुम्ही उडी, ह्यांनी उडी मारली तेव्हा.
बारीक ना.
हा यांनी उडी मारली तेव्हा हल्ला.
ये दादा
हम्म.
उडी मारली तेव्हा हल्ला.
बस झालं, दोन पोरी बद्दल गप.
बघ आता कुठे मग काय.
मग
हा जा गेट गेट लोकांचे
चल.
तो आप देख सकते हैं गनिमी कावा काय ओ भाऊ.
गेट लॉक गेट लॉक. हो त्या उडी मारू नका इथं. यांनी अरे उडी मारली तर कॅमेरा हल्ला तो.
अरे भाऊजी चड्डी दिसते.
नाही, त्यांनी थोडी दगडा थोडी हलवला.
भाऊ चढी भाऊंची चड्डी बघ आता. तिकडे राहायचं, इथे यायचं नाही. हा
तुकडुक तुकडुक घोड.
अरे इथं जातो जातो.
ए दादा, तुकडुक तुकडुक घोड. तुमचा फक्त आवाज काढा ना.
अरे कारखाना झाला खालचं प्रेशरच.
अरे हे काय? हा आले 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 आले.
उठ उठ उठ.
हो हो हॅलो याच्या का याच्या याच्या का बघ ना.
बेडूक बेडूक कोणी आपण बघू शकता भांडूपचा आहे. येते येते नाही, येते बरोबर येते, मस्त आहे.
चल इकडे. चल, गेट लॉस.
आता कुठे गेला मासा? कुठे गेला मेन?
कुठला?
अरे आबा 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 आहे हाय डॉल्फिन डॉल्फिन आप बघू शकता, पाच पाकेटचा डॉल्फिन.
कशाला आणते ती बाटली?
हे घे.
ये येडी
ए हळू हळू हळू,
घेऊन आलेली माहितीये मी.
ए येडी ठेवून कशा आणते? कोण सांगितलं? आई ठेव बोलली.
हे घे.
गेट लॉस.
ठेव ठेव, जा जा, उडी मार.
आला आला माझ्या वहीन वहीनच्या
वहिनी दगड घेतलाय.
ये ये टाक अभि अभि टाक.
अरे बाबा बाबा, काय ते व्हिडिओ मध्ये येईल, थांब.
देते पोकळ आणली मटके.
इकडे आहे ना.
मग इकडे ये ना, बाहेर ये. मी सांगतो तिथपर्यंत इकडे ये, आतमध्ये.
टकुरा होय.
सोड तुझ्या आहे टकरा मग तुला सोडतो पण खायला. हा पाणी चांगलं वाटतं पण इकडे पाणी बघतो मस्त वेगळं वाटतं ते.
कुठं तिथे आता गळू झाला किती लोक गेले तिथे.
नाही, तिथे घाण झालं ते.
हे बघ, हे बघ, आपला पण होत आला आपण हळूहळू.
हे पोहायला शिका. या आंबा या.
ए ए ए बाबाचा बोकडा, बाबाचा बोकडा आला.
ए,
ए बाबाचा बोकडा आला.
ए मालका,
ए, शूट कर, शूट कर.
ए मामाचा बोकडा आला. मालकाच्या मामाचा बोकडा आले.
ए, जा, गेलं.
जावे जावे जाव.
येतील, इथे येतील.
ये उचल.
थांब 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 थांब, आम्ही शूटिंग
गेला
मालकाच्या मामाचे पोर थोडे इथे आले.
गेला हकलला.
जाऊ दे, येतील येतील. हा उडी मारतो.
आजी लोकी पण गेलेल्या बाई, डोकऱ्या लोकी पण गेलेल्या.
मग
हा मग
त्या बघ.
तुला काय बोलला मामा? डोकऱ्या पण गेलेला.
बाबा कुठे गेला? आजी कुठे गेला तो? ए, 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 पाणी गेलं ना.
मग कशाला जाते पुढे?
ए, किंवा हे
आ
हळूहळू जा.
दादा डुबवली तिला.
काय नाही काय नाही.
आ आ आ अरे मामाचे बोकडे इथे गेले वाटतं.
ते पोरं आले ना म्हणून ते वटले. मग आजी साडी बिडी घालून तिला उतरायला जमत नाही, अर्धा तास लावला. आप धीरे जाओ, आप धीरे जाओ. अरे आमची पब्लिक आली पती थांब.
हिंदी आहे वेगळी आहे का आपल्या किती नव्हत्या?
भैया भैया नाही, सगळे मिक्स आहे. तिकडचे पण आहेत आणि हा बकरी ही बघ, हिला रस्सी बांधली, ही शेवटची वाटत.
मामाचे आहे,
ए ये व्हिडिओ का चालू आहे? ये व्हिडिओ व्हिडिओ हे व्हिडिओ व्हिडिओ
दादा कोण आमचा मोकळ.
मामाचा बोकड आहे.
हे इकडे व्हिडिओ चालू आहे ना.
कोण कोण
अरे ही बघ, ही बघ, W W W W W
हे we wrestler wrestler sumo wrestler.
एक गप्पच आहे.
डब्ल्यू.
बघ
ही पाणी आली तर पाणी पाणी खाली येईल.
हा पाणी आहे. हे दादा उतर. ट्रॉफी ट्रॉफी ठाण्याची.
आई डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यू.
वाट वाट डबल.
अम्मा मोबाईलला काय उडवू? ए गोल करा, गोल करा.
अरे अरे
अरे अरे मासा आला, मासा आला. ए गोल करा, गोल करा. ए तुम्ही हा चालू तिकडे जा.
गोल गोल कर, गोल कर.
गोल बनवा, गोल बनवा.
भाऊ इकडे
मग तुम्ही तिकडे कुठे चाललाय पण?
वन ए प्रांजल ये वन.
महिना माहिती उडवा, माहिती उडवा.
थांब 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 एक मिनिट. तू इकडे अशी अशी मधून गॅप दिसते.
बरोबर आहे, बरोबर.
हा बस. One two three. माझ्या हाताने उडव. ए थांब ये. थांब मला मजा आलं, मजा आली.
हो.
ये ये, समोर जा, ये समोर जा.
आ काय टोच टोचला टोचला काहीतरी,
अरे रे अरे गोल.
ए दादा, ए हर्षलला हे घे, हे दहीहंडी.
हा थांब हर्षल, तू जा वर.
टोचला काहीतरी, टोचला काहीतरी, टोचला काहीतरी.
तू वर जा. दादा, हे ह्याच्या दाद्यावर चढ. हा, ये खांद्यावर.
हा पहिले तिघांची लावले.
ये दाद्यावर चढ, दाद्यावर चढ.
माझ्या तोड डुबला.
आई बोलली हा तुला बेडूक कुठे बेडूक हा भेंडी आता पाच पकडेला ए थांब
आई लोक गाडी
ए, थांब. काय काय रे बाबा, हे सलामी दिली
ए थांब थांब ए थांब थांब थांबा थांबा उभी राहा उभी राहा.
तिकडे उभे सलामी द्यायची ना.
हा थांब आता उभी राहा.
हा उभी राहा खांद्यावर, नाही पडणार, उभी राहा.
मम्मी हवा मामा.
जा उभी राहा. नाही हात पकड.
दाद्या कुठे कडे मामात काय मेंटल काय येडी येडी मेंटल आहे जरा.
अरे हाय बा मामा आहेत मागे मामा आहेत. उभी राहा उभी राहा उभी राहा उभी राहा उभी राहा.
हा मामा मामा उभी हा मामा हो, मामा हो.
उभी राहा. अरे उभी राहा. फक्त हाय कर हाय कर.
मामा इकडे आणि ही इकडे.
हा डुबू आईला डुबा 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 डुबा. अरे मीच नाही डुबत आहे तुला कोण डुबू?
हे वाजले किती बघा.
अरे बाबा दोन पण नाही वाजले अजून.
हो
हा वाजले आता.
दोन दोन उभी आहेस काय?
दोन वाजले बघा.
मग
जायचं मला झोपा पाण्यात झोपायची.
ए हा ए तो सरतोय म्हणजे खांद्यावर. हो
थांब घेऊ तुम्ही.
हे पाण्यात दिसत तरी असा
One two three start.
एक नंबर तुझी कंबर आई चाल शेकी शेकी रे दादा तुझ्या हागलाय माझा पाय भरला रे रे.
आप आप
आमचा प्लॅन बनला आणि जे नाही आले त्यांना वाटतं त्यांच्यासोबत प्लॅन बनणार नाही, पण जे नाही आले त्यांच्यासाठी
पकड्या आलेला आहे.
पाणी गरम झाला.
तिथे उन्हात ठेवलेलं त्याला.
नाईस मासा मेला आमचा.
पण इथे तर पित होतो.
गेला हो, गेला.
मेहनतीने घेतलेलं.
हो बनवा ना व्हिडिओ.
कोलंबी आहे फक्त.
काय काय करणार माशाला तुला सांगितलं किती वेळा मेला तो वास.
Short video, short video.
कोण?
Horn horn.
Two hours later.
चला आता मित्रांनो, आपण निघालोय आता. पळसपेला अडकलोय पूर्णपणे, फुल ट्राफिक. किती वाजता आपण निघालो? साडेपाचला. साडेपाचला निघालोय. चला आता मित्रांनो, हे पार्सल द्यायचं म्हणून थांबलोय पनवेलला. पार्सलच आहे तू, पार्सल आहे पार्सल. पनवेल क्रॉस केलाय, पनवेल क्रॉस नाही केलाय, पंचमुखी क्रॉस केलाय, तर थांबलोय ते.
आले तर बघ, त्याला ती डोलोची गोळी दे जेवल्या आला.
आता अर्धा वाट बघतो, हिला द्यायचे बंडल.
ते आता काय माहिती मला.
आले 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 आले, पार्सल घ्यायला आले. लेके जाओ पार्सल तुम्हाला.
वाट बघताय किती सिग्नल सुटताय. ऐकलं काय गेले कामातून बाई.
तिचे पाय गेले कामातून. चला बाय बाय, झोपा आता घरी जाऊन.
करायला झोपा काढल्या.
चला आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आता पोहोचू आम्ही घरी एक तासात. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलवर नवीन सबस्क्राईब. भेटू अशाच नवीन. Bye bye, good night, good night.
bye.